आणि बातमी आहे शिर्डी येथून श्री साईबाबा समाधी मंदिरात श्री दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात आलेला आहे दत्त निमित्त मंदिर पुजारी उल्हास वाळूंजकर यांचा कीर्तन कार्यक्रम झाला दत्त जन्म उत्सवात पारंपरिक पद्धतीत पाळणा देखील यावेळी बांधण्यात आलेला होता श्री साईबाबा संस्थानचे सा मुख्य कार्यकारी अधिकारी कानुराज बगाटे त्यांची पत्नी संगीता बगाटे आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र ठाकरे आणि त्यांची पत्नी सौ वैशाली ठाकरे यांची उपस्थिती यावेळी होती श्री दत्त जयंतीनिमित्त श्री साईबाबांचे समाधी मंदिर लेंडी बागेतील श्री मंदिर आणि मंदिर परिसरात आकर्षक फुलांची सजावट देखील करण्यात आलेली असून दिल्लीचे साईभक्त श्रीमती रंजनी डंग यांच्या देणगीतून ही फुलांची सजावट करण्यात आलेली आहे विशेष म्हणजे चंदीगड येथील तृतीयपंथी समाजाचे साई भक्त, सोनाक्षी आणि त्यांच्या दहा सहकाऱ्यांनी श्री साईबाबा संस्थांना अकरा लक्ष रुपयाची रोख स्वरूपात देणगी दिलेली आहे श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी कानुराज बगाटे यांनी या निमित्त त्यांचा सत्कार करून आभार देखील मानलेले आहेत तर श्री साईबाबा संस्थांच्या वतीने कोविड एकोणीसच्या पार्श्वभूमीवर केलेली ही व्यवस्था श्री साई भक्तांच्या आरोग्याच्या दृष्टीने हिताची असून सर्वांनी नियमांचे पालन करून श्री साईबाबांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा असे सांगून लवकरच कोरोनाचे सावट संपवावे अशी प्रार्थना देखील सोनाक्षी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी साईचरणी केलेली आहे आई या और पे शिर्डी में दर्शन केली आई हूं। पे बहुत अच्छा बंदोबस्त करा हुआ है यहाँ पे सब बढ़िया है और सोशल डिस्टेंसिंग बनाई हुई है हर एक सुविधा आहे यहाँ पे बहुत अच्छे से साईं बाबा के दर्शनों के लिए यहाँ का परिसर लेके जा रहा है बहुत अच्छा है और बहुत ज़्यादा अच्छा है हाँ जी नमस्कार जैसा ही राम फर्स्ट ऑफ ऑल सबको और यहाँ पे जो डिसिप्लिन है हमें बहुत अच्छा लगा और कोविड करके जो डिसिप्लिन है इट्स वेरी इंपॉर्टेंट फॉर आस है ना सबको पता ही है और कोविड का जो इसको लेके हम चल रहे हैं सो इसका डिसिप्लिन है जो भी कम्प्लेट्स लोग करते हैं हमको भी पर, आ, सुनने में आया है और यहाँ पे भी लोग बोल रहे थे और इट्स नॉट गुड फॉर देम और क्योंकि ये सोशल डिस्टेंस है जो इतनी बड़ी महामारी चल रही है इससे बचने के लिए ही हमारी और सबकी सेफ्टी ये जो है डिसिप्लिन रूल्स जो बनाए गए हमको इनको फॉलो करना चाहिए थैंक यू सो मच गढ़ पंजाब से आए हैं सब के सब हमारी पंद्रह जनों की हम यात्रा करके आए हैं बॉम्बे जाके आए हैं सब जगह हमने डिसिप्लिन देखा बट यहाँ पे बहुत अच्छा यहाँ के संस्थान ने शिरडी संस्थान ने बहुत अच्छा यहाँ पे बंदोबस्त कर रखा है हमारी आत्मा बहुत खुश हुई है यहाँ पे आके और हर एक चीज तरीके से हो रही है बहुत अच्छा लगा बहुत अच्छे दर्शन हुए दिल से बहुत खुश है, है। और जो कोरोना काल चल रहा है इससे भी साई बाबा जल्दी से जल्दी सबको मुक्ति दें और कोरोना काल को खत्म करे और जितने भी भगत जन यहाँ पे आते हैं कोई ये ना सोचे कि हमको अंदर जाने से रोक दिया है या ये कर दिया है डिसिप्लिन भी बहुत जरूरी है सोशल डिस्टेंस भी बहुत जरूरी है और अपना साईं बाबा जी सबकी सुन रहे हैं वो देखो सब में ही है है ना तो अंदर वालों की भी सुनते हैं बाहर वालों की दूर वालों की भी सबको सबकी प्रॉब्लम्स का ही उनको पता है बिल्कुल अच्छी तरह से संस्था से कोई कंप्लेंट नहीं है सबके तर हे आपल्यासोबत होते किन्नर समाजाचे जे प्रतिनिधी ज्यांनी संस्थांना अकरा लाख रुपये डोनेशन दिलेलं आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट डोनेशन दिलेलं असतानाही त्यांनी दर्शनासाठी आरतीसाठी स्वतंत्र पास घेतला जेव्हा की आपल्याकडे ही सुविधा होती की त्यांना तसंच दर्शन बिना पासचंसुद्धा आपण देऊ शकत होतो पण या स समाजातले जे अधिकारी आद अध्यक्ष मॅडम आहेत त्यांचा सगळ्यांनी आदर्श आपल्यासमोर घेण्यासारखी गोष्ट आहे की देणगी देऊनही आरतीसाठी आणि दर्शनासाठी त्यांनी स्वतंत्र पास घेतले तर मी त्यांचं आपल्या संस्थांच्या वतीनं इथं आल्याबद्दल हार्दिक अभिनंदन आणि आभ आभार मानतो धन्यवाद शिर्डीतून प्रतिनिधीसह ब्युरो रिपोर्ट एसबीएन टाइम्स न्यूज